नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला सोन्या चांदीचे ताजे दर तपासायचे आहेत. सोन्या चांदीचे ताजे दर काय म्हणतात प्रति बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट, अठरा कॅरेट यासोबतच चांदीचेही दर आज काय प्रकारे चालत आहेत हे आपल्याला आजच्या व्हिडिओमार्फत जाणून घ्यायचं आहे. तुम्ही नवीन असाल तर मात्र व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज सोन्यामध्ये थोडीशी वाढ पाहायला भेटते. जागतिक मार्केटमध्ये तेजी असल्यामुळे सोन्यामध्ये थोडी वाढ झालेली आहे. मात्र तरीही चोवीस कॅरेट सोनं लाखाच्या घरात पोहोचल्याचंही समजतं. मित्रांनो, सोने चांदी आता एकदम महाग झाली आणि स्वस्त झाली असे टर्न जे आहेत आपल्याला कन्सोलिडेशनमध्ये पाहायला भेटतात. म्हणजेच आपल्याला सोन्याचा भाव नव्वद ते एक लाख यामध्ये खेळताना पाहायला भेटत होता. मात्र कन्सोलिडेशन फुटायची वेळ आलेली आहे का असं जाणवतं, कारण काही दिवसामध्येच दोन चार दिवसामध्ये सोन्याचे दर लाखाला पोहोचलेले आहेत आणि सोन्याचा उच्चांक एक लाख दोन हजाराचा असल्यामुळे एकदा जर सोन्याचा उच्चांक तुटला तर सोनं एक लाख दहा हजार ते वीस हजारापर्यंत जाऊ शकतं. म्हणून सोनं घ्यायचं का नाही या प्रश्नाचं उत्तरही आपल्याकडेच आहे. मित्रांनो, आज सुरू करूया सोन्या चांदीचे ताजे भाव. वजनी एक ग्राम कालचा दर होता सात हजार चारशे पन्नास, आजचा दर आहे सात हजार चारशे चोपन्न. चार रुपयांनी आज अठरा कॅरेट सोनं वाढलं आहे. आठ ग्राम वजनी कालचा दर होता एकोणसाठ हजार सहाशे, आजचा दर आहे एकोणसाठ हजार सहाशे बत्तीस. बत्तीस रुपयांनी आज सोन्याची वाढ पाहायला भेटते. वजनी दहा ग्राम कालचा दर होता चौऱ्याहत्तर हजार पाचशे, आजचा दर आहे चौऱ्याहत्तर पाचशे चाळीस. चाळीस रुपयांनी आज सोन्यात वाढ झाल्याचीही पाहायला भेटते. बावीस कॅरेट शुद्ध सोनं आज तपासूया. वजनी एक ग्राम कालचा दर होता नऊ हजार एकशे पाच रुपये, आजचा दर आहे नऊ हजार एकशे दहा रुपये, म्हणजेच एका ग्राम मागं पाच रुपयाची वाढ अपेक्षित पाहायला भेटते. वजनी आठ ग्राम कालचा दर होता बहात्तर हजार आठशे चाळीस, आजचा दर आहे बहात्तर हजार आठशे ऐंशी. चाळीस रुपयाची शुद्ध वाढ पाहायला भेटते. वजनी दहा ग्राम कालचा दर होता एक्क्याण्णव हजार पन्नास रुपये, आजचा दर आहे एक्क्याण्णव शंभर, म्हणजेच पन्नास रुपयाची वाढ पाहायला भेटते. यासोबतच मात्र शुद्ध सोनं चोवीस कॅरेट हे तपासूया. वजनी एक ग्राम कालचा दर होता नऊ हजार नऊशे तेहतीस, आजचा दर आहे नऊ हजार नऊशे अडोतीस. पाच रुपयाच्याच फरकाने सोनं वाढलं आहे. यानंतर मात्र वजनी आठ ग्राम कालचा दर होता एकोणऐंशी हजार चारशे चौसष्ट, आजचा दर आहे एकोणऐंशी पाचशे चार. चाळीस रुपयांनी सोनं वाढलं आहे.
आता शुद्ध चोवीस कॅरेट सोनं नव्याण्णव हजार तीनशे तीस रुपये, तर मात्र आजचा दर आहे नव्याण्णव हजार तीनशे ऐंशी. पन्नास रुपयाच्या फरकाने सोनं वाढल्याचं पाहायला भेटतं. यासोबतच आपल्याला आज चांदीचेही भाव तपासायचे आहेत. आज चांदी नेमकं काय म्हणते तेही आपण जाणून घेऊया, कारण चांदीचे भाव हे मागील काही दिवसामध्ये खूपच फ्लक्च्युएट झाले. एक लाख एकोणीस हजारापर्यंत चांदीचे भाव जाऊन पोहोचल्याचंही आपल्याला समजून येतं. आज जाणून घेऊया एक ग्राम वजनी चांदीचा भाव. एक ग्राम वजनी कालचा दर होता एकशे चौदा रुपये, आजचा दर आहे एकशे तेरा पॉईंट नव्वद. दहा पैशांनी अवघी चांदी स्वस्त झाली. आठ ग्राम वजनी चांदी कालचा दर होता नऊशे बारा रुपये, आजचा दर आहे नऊशे अकरा पॉईंट वीस, ऐंशी पैशानं स्वस्त झाली. दहा ग्राम वजनी चांदी कालचा दर होता अकराशे चाळीस, आजचा दर आहे अकराशे एकोणचाळीस, एक रुपयानी चांदी उतरली. आता शंभर ग्राम वजनी चांदी कालचा दर होता अकरा हजार चारशे, आजचा दर आहे अकरा हजार तीनशे नव्वद, दहा रुपयाची घट पाहायला भेटते. आणि एक किलो चांदी कालचा दर होता एक लाख चौदा हजार, आजचा दर आहे एक लाख तेरा हजार नऊशे. म्हणजेच चांदी उच्चांकापेक्षाही आपल्याला थोडीशी कमी झाल्याची पाहायला भेटते. चांदी या आठवड्यात एक लाख एकोणीस हजार पर्यंत जाऊन आली, मात्र आता रिटर्न येत आहे. सोन्याबाबतही तेच होऊ शकतं. सोनं एक लाख दोन हजाराचा उच्चांक तोडून सोनं आता समोर एक लाख वीस हजारापर्यंत वाटचाल करू शकतं. म्हणून आता इन्व्हेस्टरला सोनं विकत घ्यायचं का नाही या प्रश्नाचं उत्तर मी आपल्याला दिलं आहे. जर आज घ्यायचं असेल तर उद्या आपल्याला भाव चांगलाच येणार आहे आणि थांबायचा असेल तर मात्र थांबू शकता. मित्रांनो, रोज सोन्या आणि चांदीचे ताजे भाव फलक बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा.